नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपले arthsheti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेरणी ही केव्हा करावी आणि पेरणी करताना कुठल्या गोष्टींची पूर्वतयारी करावी याबद्दल आज संपूर्ण माहिती घेऊया. तर चला सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यावरून. आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये पाऊस हा किती झाला आहे हे अगोदर ओळखून घ्यावे. म्हणजेच सत्तर ते शंभर मिली एवढे पाणी होणे गरजेचे आहे. ते ओळखण्यासाठी आपल्याला पुरेशी ओलावा आहे की नाही हे सुद्धा जाणून घेणे गरजेचे आहे. जसे तुम्ही बघू शकता, आपण मातीचा वरच्या मातीचा गोळा होत आहे, परंतु ही माती आपल्या पेरणीसाठी पुरेशी नाही. ही माती जवळपास आपल्या येथील हा ओलावा पुरेसा नाही आहे. त्यासाठी आपल्याला या मातीमध्ये जवळपास एक हात म्हणजे पूर्ण एक हित आतमध्ये अशी काडी रुतेल एवढे पाणी आतमध्ये असले पाहिजे, म्हणजेच जवळपास शंभर मिली एवढे पाणी असणे गरजेचे आहे. पाणी आल्यानंतर आपल्या शेतामध्ये चिवटा किंवा थोडे गवत बाहेर येते. तुम्ही बघू शकता या प्रकारचे हे जे गवत आहे, हे गवत आल्यानंतर आपल्याला एक मोगळा किंवा पट्टीपास यापैकी कुठलेही एक जेही अवेलेबल होईल ते आपण घेणे गरजेचे आहे. त्यामुळे होणारा फायदा असा आहे की तुम्हाला तणनाशकाची जी फवारणी करायची आहे ती करावी लागणार नाही. त्यामुळे बरेचसा पैसा वाचून जाईल आणि आपल्या शेतामध्ये केमिकल येणार नाही. तर ही एक उपाययोजना झाली. त्यानंतर आपल्या शेतामध्ये अशा प्रकारचे बरेचसे किडे असतील, यांना म्हैससुद्धा म्हणतात. हे जे म्हैस आहे ही आपल्या सोयाबीन उगवता क्षणी याचे जे शेंडे आहे ती कतरून टाकते किंवा कापून टाकते, त्यामुळे आपल्या सोयाबीन हे उगवू शकत नाही. हा सुद्धा एक तोटा आहे अशा कीटकांचा. तर त्यासाठीच आपल्या शेतामध्ये आपण जेव्हा पेरणीसाठी पंचवीस किलो सोयाबीन घेतोय तर थोडे जास्त जरी प्रमाण झाले, म्हणजे पंचवीसचे सव्वीस सत्तावीस किलोसुद्धा जरी झाले तरीही चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही शेतामध्ये कोंबडीचे खत टाकले असेल, जसे आम्ही या वेळेला कोंबडीचे खत टाकले, तुम्ही बघू शकता हे कोंबडीचे खत आहे, हा तुम्ही बघू शकता. तर हे जे कोंबडीचे खत आहे, हे कोंबडीचे खत जर तुम्ही शेतामध्ये टाकत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं काम असं की तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता लागणार आहे, कारण हे कोंबडीचे खत आपल्या शेतामध्ये उष्णता तयार करते, त्यामुळे आपले जे सोयाबीन आहे हे जळून जाण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आपण आपल्या शेतामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात म्हणजे शंभर मिलीच्या पेक्षा जास्त पाणी होऊ देणे गरजेचे आहे. त्यानंतरच तुम्ही पेरणी करा, ज्यामुळे उगवण झालेले उगवण हे योग्य गतीने वाढू शकते. आणि कोंबडीच्या खताचे तुम्हाला फायदे माहितीच आहे, ते म्हणजे मोठ्या प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे उपलब्ध होते. तुम्हाला कुठल्याच रासायनिक खताचा वापर करण्याची आवश्यकता लागत नाही. जर तुम्ही दोन एकराला एक जरी ट्रॉली टाकली तरी ते पुरेसे होते. त्यामुळे ही जर उपलब्धता केली तर तुम्हाला बऱ्याच मोठ्या प्रमाणात एक फायदा होईल. आणि यानंतर एक महत्त्वाची बाब, शेवटची आणि महत्त्वाची बाब म्हणजे सोयाबीनला तुम्ही पेरणी करण्यापूर्वी त्याला बीज प्रक्रिया करणे जरुरीचे आहे. म्हणजे जे आपल्या शेतामध्ये उपलब्ध असलेले हे जे कीटक आहेत, या कीटकां हे जे कीटक बघतायत, अशा कीटकांचा एक उपाय जरी आपण शोधायचा झाला त्यासाठी आपल्याला विटावॅक्स हे जे पावडर आहे, हे विटावॅक्स पावडर तुमचे जर्मिनेशनसुद्धा वाढवते आणि येणारा जो कोंब आहे त्यालासुद्धा प्रोटेक्ट करते. त्यामुळे तुम्ही वे पेरणी करण्यापूर्वी आपल्या सोयाबीन बियाला विटावॅक्स पावडरने कोटिंग करा, ज्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा झालेला दिसून. आमची हीच विनंती आहे, पेरणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया जरूर करा. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या बाबींसोबत येऊ. तोवर अर्थशेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या अर्थशेती या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच सोयाबीनबद्दल आणि कापसाबद्दल माहिती दिलेली आहे, ती तुम्ही जरूर बघा, तुम्हाला फायदाच होईल. धन्यवाद.